पहाटे साडेपाच वाजता पाच तारखेला ते या भागात असणार आहे. साडेपाच वाजता ते थोडंसं अजून किनाऱ्याजवळ सरकेल, तर सात तारखेला पहाटे साडेपाच वाजेपर्यंत ते अगदी गुजरातजवळ असणार आहे. तेव्हा आठ तारखेला पहाटे साडेपाच वाजेपर्यंत आपण बारा बारा चोवीस तासांचे त्याचे अपडेट्स पाहतोय, ते अगदी किनाऱ्याजवळ येणार आहे. तर मुंबईच्या किनाऱ्यावरनं आता आढावा घेतलाय प्रतिनिधी गिरीश कांबळे यांनी, पाहूयात.
सात ऑक्टोबरपर्यंत मुंबईसह कोकण किनारपट्टीवर याचा परिणाम होईल असं सुरुवातीला सांगण्यात आलेलं होतं. मात्र सद्यस्थितीत गुजरात आणि पाकिस्तानच्या किनाऱ्यालगत जे निर्माण झालेल्या चक्रीवादळाचा फारसा प्रभाव हा महाराष्ट्रावर होणार नसल्याचं हवामान विभागाने सांगण्या सांगितलेलं आहे. चक्रीवादळाचा परिणाम राज्यावर होणार नसून मुसळधार पावसाची शक्यता नसल्याचं हवामान विभागाने स्पष्ट केलेलं आहे. शक्ती चक्रीवादळ सध्या वायव्य ईशान्य अरबी समुद्रात शनिवारी सकाळी साडे अकराच्या आसपास होतं. ते त्यानंतर द्वारकेहून सुमारे पाचशे दहा किलोमीटर पश्चिमेस, कराचीहून म्हणजेच पाकिस्तानच्या दिशेने चारशे पन्नास किलोमीटर नैऋत्य दिशेस म्हणजेच ओमान पाचशे सत्तर किलोमीटर पूर्व ईशान्येस सध्या हे चक्रीवादळ आहे. त्यामुळे याचा परिणाम या मुंबईसह कोकण किनारपट्टीवर होणार नसल्याचं सांगण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीणसह गिरीश कांबळे, Saam T V, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.